दगाबाजी करणाऱ्या सरकारला धडा शिकवा, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं शेतकऱ्यांना आणि जनतेला आवाहन. शेतकऱ्यांची फसवणूक करून वारंवार मतं घेतली, मात्र शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीने मदत द्यायची नाही असा उद्देश सरकारचा दिसून येतोय. त्यामुळेच दगाबाज रे आंदोलन सुरू आहे. सरकारकडून मदत जाहीर करून फसवणूक केली जात आहे. सरकारने मदत फक्त जाहीर केली तरी आधार मिळत नाही. पूर्वी शेतकऱ्यांना मदतीचे आश्वासन देऊन फसवण्यात आले. त्यामुळे दगाबाज रे हे आंदोलन असंख्य शेतकऱ्यांनी हक्कासाठी रस्त्यावर उतरून केलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी लढा उभारला असून सरकारकडून मदत मिळावी यासाठी ठिकठिकाणी ते दौरे करत आहेत. आज लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भुसणी येथे शेतकऱ्यांशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधला. या दौऱ्याला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला असून यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासमोर शेतकऱ्यांनी गैरसोयी गैरसोयीचा व तक्रारीचा पाढाच वाचला. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी विविध समस्यांबाबत मांडणी केली. शेतकऱ्यांना वेळोवेळी शिक्षण फीस माफीचा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी मांडला. ठाकरे यांनी सांगितले की शेतकरी राजा जर सुखी समाधानी असेल तर आपण सर्व सुखी समाधानी आहोत. पण शेतकऱ्यांनी सरकारने शेतकऱ्यांना शासन मदतीस पूर्णपणे उदासीनता दाखवली आहे. अशा सरकारला उलथून टाकले पाहिजे असं आवाहन यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलंय.
आतापर्यंत सगळ्यात मोठं पॅकेज आहे. आनंद वाटला सगळ्यांना. खरं म्हणजे पॅकेज सुद्धा जाहीर केलं तेव्हाच ते तुटपुंज होतं, कारण पॅकेज जाहीर करताना प्रत्यक्ष पाहणी कोणी केली होती की नव्हती याची मला काय माहिती नाही. आज मी तुमच्या समोर आहे. काल परवापासून एक तीन दिवसासाठी इतक्या दिवसांनंतर केंद्राचं पथक फिरतंय. तुमच्या गावात आलं होतं नाही? मला जाणून घ्यायचंय, पॅकेज मधल्या सुद्धा काही गोष्टी मिळाल्या असतील तर मिळाल्या सांगा. केंद्राचं पथक तुमच्या गावात आलं असेल तर आलं होतं म्हणून सांगा, आणि नाहीतर गावामध्ये बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा. मी काय थट्टा चाललेली नुसती. मी काल जेव्हा मुंबईतून निघालो तेव्हा वृत्तपत्रामध्ये पाहिलं मी, केंद्रीय पथक आलं आणि रात्रीचं टॉर्च मारून पाहणी करते. काय बघताय तुम्ही? कालपासून फिरताना आज सुद्धा शेतामध्ये नुसता चिखल नाही तर पाणी आहे. संपूर्ण पीक तर तेव्हाच सडलं होतं. आता ओमदादांनी सगळी कथा तुमच्या समोर वाचली. या कथा नाही, या तुमच्या व्यथा आहेत. सोयाबीन तुम्ही ज्या जो भाव मिळेल, कारण परवडणार कसं, आयुष्य जगायचं कसं, जो भाव मिळेल त्या भावात तुम्ही विकून टाकलं. सगळीकडे हीच भाव रड आहे. आणि हे जे सरकार आहे, मी मगाशी एक दोन तीन मुद्दामून व्हिडिओ ऐकवले, आता सुद्धा तुम्हाला ऐकवतो, कारण
आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा झालं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि निश्चितच असं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, त्याबद्दल काही दुमतच नाहीये. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअल मध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
आता प्रेसने म्हणा, मी नाही काय बोललेलो, लोक म्हणतात हातात टरबूज दिलं. म्हणजे जेव्हा आपलं सरकार होतं आणि तेव्हा सुद्धा आपत्ती येत होती. आपत्ती नैसर्गिक आपत्ती, ती कोणाच्या हातामध्ये नसते. पण आपत्ती आल्यानंतर जसं मी टीव्हीवरती पाहिलं की आपलं ओमदादा आणि सगळे शिवसैनिक त्या पुरामध्ये स्वतःचा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झोकून देऊन सर्व नागरिकांना मदत करत होते. म्हणजे मी त्याला फोन केला ओमदादाला, म्हटलं अरे काय चाललंय तुझं? तर साहेब काय एवढी सगळी माझी सगळी लोक संकटात आहे, मी कसं काय थांबू? आणि त्यांनी झोकून दिलं होतं पुरावर. मग त्याच्यानंतर काही जण दाढी खाजवत आले, पण काय काय डोकं खाजवत आले आणि स्वतःचे फोटो लावून मदत करण्याचं ढोंग केलं. आपली मागणी जी मी काही केली आणि लावून धरली ती माझ्या मनातली मागणी नाही, मी तुमच्याशी बोलून केलेली मागणी आहे की शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसांचंच ते मी तुम्हाला स्टेटमेंट दाखवलं ना की सरकार आपला हरिभाऊ आता असेल माझा हरी, तसंच झालं तो तर देईल घरच्या घरी, तुम्ही दिले मत निवडून दिले त्यांना. सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सात बारा करू कोरा कोरा कोरा, आता कुठे कुठे गेले ते? आणि आता जेव्हा त्यांना आपण विचारतोय, अरे म्हणजे गेल्या आठवड्यात मला बरं वाटलं की कोणीतरी उतरलं होतं रस्त्यावरती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे, बरं वाटलं, ठीक आहे, प्रत्येक वेळेला काय आपणच उडी मारली असेल पाहिजे असेल भाग नाही. शेतकऱ्यांसाठी जो कोणी त्यांच्यासाठी लढत असेल, आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, त्याला शेतकऱ्याच्या साठी लढे एक तर तुम्ही आमच्या बरोबर या, नाही तर आपण सगळे एक मिळून शेतकऱ्यासाठी लढूया. आंदोलन उभं केलं, शेतकरी रस्त्यावरती आला, मग काय त्यांचं काय साटलोटं झालं असेल नसेल कल्पना नाही मला, मी काय आरोप नाही करत, पण एकदम आपल्या मुख्यमंत्र्यांनी कधीचा मुहूर्त काढला? पुढच्या जूनचा, सव्वीस जून. आता नोव्हेंबर पंचवीस सालचा नोव्हेंबर सुरू झालेला आहे, म्हणजे अजून नोव्हेंबर ते जून किती येते मोजा. जगायचं कसं? एक खरीपचा हंगाम तरी गेला, रब्बीसाठी तुम्हाला कर्ज मिळणार. खरीपच्या आता डोक्यावरती किती कर्ज आहे तुमच्या साधारणतः? नाही, रबीचं सोडा, खरीपाचं आधी कर्ज, त्याच्यानंतर रबीचं कर्ज, आधी त्याच्यामध्ये जमीन वाहून गेले. म्हणजे अनेक शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की तुमची मदत येऊ द्या नंतर, पण पहिली माझी जी जमीन वाहून गेले, खरडून गेले, त्या जमिनीसाठी मला माती द्या, पहिला माती द्या, मग बी बियाणं वगैरे बाकीच्या गोष्टी आल्या.
आणि ह्या जर का मी गोष्टी बोललो तर माझ्यावरती टीका केली जाते की उद्धव ठाकरे हे म्हणे नुसते टोमणे मारतात, उद्धव ठाकरे विकासावरती बोलल्याचं दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मग मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या चॅनलच्या समोर सांगतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जसं बोलले तसं वागले तसं दाखवा आणि दोन हजार रुपये मिळवा. माझं आव्हान आहे त्यांना, जसं मुख्यमंत्री बोलले तर आम्ही कर्ज शेतकऱ्याचं कर्ज काय सातबार करू, कोरा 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 करा कोरा आणि दोन हजार रुपये मिळवा. हा ओला दुष्काळ मी असताना सांगत होते ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आता म्हणतात ओला दुष्काळी संज्ञाच नाही. मग आता बोले तसा चालेल, करा ना, जाहीर करा, तसं वागा आणि दोन हजार रुपये मिळवा. पण शेतकरी मेला तरी चालेल. मगाशच्या भाषणात सुद्धा मी तेच बोललो. आता जो ओमदादांनी जो एक मुद्दा मांडला फार महत्वाचा आहे. विकासाचं बोला म्हणजे काय की यांच्या कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरा. म्हणजे आज सुद्धा इकडे अलीकडे पलीकडनं तो शक्तीपीठाचा महामार्ग जातोय, विरोध आहे त्याला.
यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, आमदार मिलिंद नार्वेकर, माजी आमदार दिनकर माने, जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, बालाजी रेड्डी, नामदेव चाळक, जयश्री उडगे, दिनेश सावळे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.